महानगरपालिकेच्या जागेवर केलेले अतिक्रमण आणि जेलरोड भाजी मार्केट मागण्या तात्काळ पूर्ण करण्यासाठी नाशिक रोड विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलं आहे की जेलरोड येथील भीमनगर नोटप्रेस गेटसमोर असलेले अद्ययावत मार्केट हे हॉकर्स आणि भाजीपाला विक्रेते यांच्यासाठी बनवण्याचे नियोजन तत्कालीन महापौर विनायकजी पांडे यांच्या कार्यकाळामध्ये जे उद्घाटन झाले, त्यांनी उद्घाटन करून त्यावेळी हॉकर्स आणि भाजी विक्रेत्यांना त्यावेळेस दोन्ही मैदानही हॉकर, फळ विक्रेते आणि भाजीपाला विक्री यांच्यासाठी आरक्षित करण्यात आले होते. परंतु नंतरच्या काळामध्ये ज्या मुख्य जागेवर मार्केट बनवण्याचे ठरले होते ती जागा दाखवून दुसऱ्याच जागेवर मार्केटचे काम सुरू केले आणि ती जागा मार्केटसाठी आरक्षण केली होती. ती जागा एका खाजगी शाळेने अतिक्रमण करून त्या ठिकाणी ती शाळेत उपभोग घेत आहेत. त्यामुळे आमची मागणी आहे, शाळेने केलेल्या अतिक्रमण तात्काळ काढून ती जागा पहिली मोकळी करावी. त्या जागी महानगरपालिकेच्या पैशातून एक प्रायव्हेट शाळेला महानगरपालिकेने भिंत बांधून द्यावी. हा अभिनव प्रयोग कुठे झाला नसेल तर तो इथे झाला आहे. तेव्हा ती भिंत काढून त्या ठिकाणी ती जागा महानगरपालिकेची असून ती हॉकर झोनसाठी आरक्षित आहे आणि हॉकरचे त्या ठिकाणी नियोजन करावे ही विनंती करण्यात आली आहे. तसेच लवकरात लवकर मागण्या आमच्या पूर्ण करण्यात याव्या, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल आणि यावेळी होणाऱ्या परिणामांसंबंधित अधिकारी हे जबाबदार राहतील असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आज नाशिक रोड महानगरपालिका विभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी विभागीय अधिकारी माननीय कुमावत मॅडम यांना आज पीपल्स रिपब्लिकनच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यामध्ये Jail Road Bhimnagar currency note press समोरील जो भाजी बाजार आहे, तसेच जे काय आमचे हॉकर्स फळ विक्रेते आहे, याच्या संदर्भात जे जेल रोडला मार्केट बांधण्यात आलेलं आहे त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. आम्ही ज्या शाळेच्या बाजूला असलेलं महापालिकेचं जे पटांगण आहे, जे महापालिकेने या ठिकाणी आरक्षित केलेलं होतं, परंतु शाळेने त्या ठिकाणी त्या मार्केटवर अतिक्रमण केल्याने आमच्या हॉकर्सवाल्यांचं या ठिकाणी त्या ठिकाणी आमचं जे काही मार्केट बनणार होतं की किंवा ते मार्केट तयार होणार होतं, ते मार्केट होऊ शकलं नाही. आणि नको ज्या जागेवर आम्हाला आमच्या सगळ्या लोकांचं नियोजन महापालिकेने केलं होतं त्या ठिकाणी जी महापालिकेने अनधिकृत भिंत बांधून दिली शाळेला, त्याबद्दल आज निवेदन देण्यात आलं. माननीय विभागीय अधिकारी साहेबांना आम्ही विनंती केली की या मार्केटची जी काही भिंत आहे ती शाळेला बांधून दिल्यामुळं ह्या महानगरपालिकेने एक अभिनव प्रयोग असा म्हणून या ठिकाणी अशा कुठल्याही शाळेला महापालिका भिंत बांधून देता येते का महापालिकेला, तर तसं तसला प्रकार या ठिकाणी झाल्याने आज हॉकर्सवाले रस्त्यावर बसलेले आहेत. माझी विनंती आहे, आम्ही सर्वांनी विनंती केली की तात्काळ ती भिंत या शाळेने जे अतिक्रमण केलेलं आहे भिंतीच्या भिंतीनं आणि ग्राउंडवर, ते तात्काळ जर मोकळं केलं तर आमच्या हॉकर्सवाल्यांना त्या ठिकाणी बसता येईल. त्या ठिकाणी आमच्या हॉकर्सला जाणारे जी काही लोक आहेत किंवा भाजीपाला घेण्यासाठी येणारी जी माणसं आहेत, जे नागरिक आहेत, त्यांना त्या ठिकाणी मार्केट मोकळं होईल आणि येणाऱ्या जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांना देखील जायला यायला रस्ता नाही आहे. म्हणून आमची मागणी आहे की तो रस्ता पहिला करावा आणि त्यानंतर आमचे सगळे लोक त्या ठिकाणी जाण्यास तयार आहे. म्हणून आपण सगळ्यांना या ठिकाणी मला सांगायचं आहे की महापालिकेला विनंती केली आहे की तो तात्काळ ती जागा आणि ते त्या ठिकाणी असलेलं भिंत ही तात्काळ काढण्यात यावी अशी मागणी आम्ही केली आहे. तर ती मागणी तात्काळ आयुक्त साहेबांनी आमची मान्य करावी अशी विनंती आहे. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
KVR news 24 ताससाठी प्रतिनिधी राजेश काजळे, नाशिक.